सर तुमचं घर घर हे प्रचार जो चालू असा रिस्पॉन्स कसं असा लोकांचं नमस्कार पहिली म्हणजे आमचं मतदार मतदारसंघात जो घर घर चलो अभियान चालू असा आम्ही बरेचसे साधारण एटी फाय पर्सेंटी कंप्लीट केलेला असा आणि येत्या त्या दोन दिवसात कंप्लीट करतले आणि प्रतिसाद इतकं उत्तम असा की लोकांनी आमक उकलून धरलेले असतात आणि लोकांक कळून चुकले मिशन फॉर लोकल ही आयडेंटिटी आयडेंटीटी असा तांना खूप बरें दिसता की ते एक पेडण्याचो एक संघटना जी आपल्या उमेद आपला माणूस काढला आणि ती फुडें वेला आणि मनीस आमचं उमेदवार इतलो उमेदी असा की तो कार्य करणारा त्याचा अनुभव जाल्यार पहिली तो पंच परसकडे पंचायतीत तसोच तो उपसरपंच आसलो आणि कार्यकारी सरपंच आसलो ह्या का कार्यकाळान तेणी बरेंशें बरे काम केलं आणि तो सगळ्या आसलेलो असलेला म्हणजे लोकांच्या नजरेत असलेलो आणि हेल्पिंग ट्वेंटी फोर बाय सेवन जर असं मदतीक पावणारा असा तर तो गजी गजी म्हणून जर नाव असा आणि संपूर्ण पेडण्या तालुक्यात असा आणि माका तरी खात्री आहे त्याच्यामुळे लोकांनी ते उकलून जात आणि निश्चितपणा प्रचंड निवडून येतो आणि विरोधक जे असतात त्यांच्याबद्दल मत त्यांचे मत तुम प्रकार तुम्ही आता विरोधक म्हटले म्हणून विरोधक जे जे इवन विरोधाच्या वांगडा जे लोक असतात त्यांना एक म्हणजे मागणे असा आणि एक सांगणे असा सगळे तुम्ही विचारपूर्वक कॅन्डिडेटो अभ्यास करा कॅन्डिडेट किती करतात त्याचा अनुभव किंवा असा तो खरोच अवेलेबल असा का फक्त आज दिसून परत फुडल्या पाच वर्षांनी दिसतो असं दिसतो हे सगळे विचार सगळे विरोधकांनी करूचो आणि त्यांच्यानी जे कॅन्डिडेट दिले जेव्हा आम्ही जे असे विचारात घेतात त्यांना त्याचा अनुभव ना न शून्य असा जो तो जे कोण ते अपरिचित माणूस दिलेले आहेत एका राष्ट्रीय पक्षांतर तर अपरिचित उमेदवार दिला जो पेडण्याच्या लोकांमध्ये केनच ना म्हणजे हे असले पक्ष काढतात कोणाके देतात हे आमचे पेडण्याचे लोक एक्सेप्ट करतले काय तागूनच आमकां स्पेशली मिशन फॉर लोकलच्या कॅन्डिडेटो उदो उदो सध्या चालू आसा सो त्याच आणि विरोधकांचे जास्त लक्ष दिवपाची सध्या गरज ना आणि तुमच्या जुमच्या माध्यमातर्फे संपूर्ण पेडण्याच्या स्पेशली आमच्या मतदार मतदारसंघातल्या सगळ्या लोकां मतदारां एक मागणं मागता की आमचं जो गजी आणि गजानन गडेकर जो अपक्ष उमेदवार असा ताचे चिन्ह असा विमान एरोप्लेन त्या भरपूर सगळे म्हणजे असे मतदान करा तुम्ही तुमच्या मित्रां शेजाऱ्यां पावण्यापैकी सांगून आणि मताधिक्यान त्या निवडून हाडा जेणेकरून आज जे जे इशू पेडण्यात एक फुडे मेळटली एअरपोर्ट सारको जो इशू असा जो ह्या मतदारसंघात येतात त्याच्यासाठी असलेले इशूज साधारण एक टॅक्सी जो मेजर प्रॉब्लेम असा तसंच रोजदारीचो जो, जो मेजर प्रॉब्लेम असा एअरपोर्टाचे हे सगळे प्रश्न आमकां डायरेक्टली सॉल्व करू मिळतले कि्यात आम्हाला पक्ष श्रेष्ठी सांगू शकना आम्ही पेडणेकार आमच्या उमेदवारात घेवन किंवा त्याच्या ह्याच्या अजून कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व करतले ह्या सगळ्याच्या नजरेन माका एक प्रार्थना असा माझ्या प्रत्येक मतदाराक विचारपूर्वक मतदान हे फावटी तुम्ही करात आणि मिशन फॉर लोकलाचो कॅन्डिडेट ह्याचे जे मिशनाचे अस्तित्व आमचे पेडणेकर द